माझं नाव लोकेश रामचंद्र वासे आहे. मी धुरखेडा इथला MMP कंपनीच्या लगतच माझं घर आहे एकदम. त्या कंपनीमुळे, म्हणजे ॲक्च्युली त्या कंपनीतून निघणाऱ्या धुरामुळे तिथून जो ॲल्युमिनियम पिघलवला जातो, त्या पिघलवल्याच्या प्रोसेसमध्ये fluoride, carbon monoxide, sulphur dioxide असे घातक वायू हवेत सोडल्या जातात आणि त्याच्यामुळे आमच्या गावच्या लोकांच्या हेल्थला प्रॉब्लेम येत आहे. त्याच्यामध्ये श्वासनाचा प्रॉब्लेम येतो, त्याच्यानंतर स्किन डिसीज येतो, आणि शेवटी हा कॅन्सरवर फेकला जातो. आमच्या गावचे जे उंचावरचे घर आहेत, ॲक्च्युली कंपनी खाली आहे आणि घरं उंचावर आहेत, त्या साईडला ॲल्युमिनियमचे असे पार्टिकल असे पानावर दिसतात, मॉर्निंगला उठल्यावर दिसतात. आणि तिथे जो फर्निश ऑइल यूज केला जातो, कोणते ऑइल यूज केलं जात असेल, त्याच्यामुळे कसं त्याची चिमणी आहे ना, ते काळी झाली आहे. ॲक्च्युली ते फर्निश ऑइल बॅन आहे. आणि त्याच्याबद्दल आम्ही तिथं गेलो कंपनीमध्ये, मागं स्ट्राईक केली, स्ट्राईकमध्ये मी समोर होतो. हां, तेव्हा त्यांना क्वेश्चन केले तर त्यांनी सरळ म्हटलं की आम्ही असं काही यूज करत नाही. त्याच्यानंतर आणखी हे बाकी कंपन्या आहेत, टायर प्लांट, अजून KD ferro alloys, हे आपलं लोहा प्लांट आहे, या प्लांटमधून पण खूप जास्त प्रमाणात धूर येतो. त्याच्याबद्दल आम्ही कंप्लेंट केलं आहे. आम्ही ते पोल्युशन डिपार्टमेंटमध्ये गेलो, तिथं गेल्यावर त्यांना विचारलं तर त्यांनी आम्हाला सांगितलं की टायर प्लांट जे चार आहेत पुराणे जे होते त्यांची NOC आम्ही रद्द केली आहे. तर त्यांना आम्ही मागितलं डॉक्युमेंट, तर त्यांनी आम्हाला एक दोन कंपनी डॉक्युमेंट पाठवले वापस रिटर्नमध्ये दिलेले. त्यांच्याकडे डॉक्युमेंट होते पण. आणि त्यांना आम्ही सांगितलं, वारंवार कंप्लेंट केलं, मी स्वतः कॉल केला त्यांना, जेव्हा जेव्हा प्रॉब्लेम झाला. मागं कंपनी जळली होती, आताच एक महिन्या पहिलीची गोष्ट आहे, कंपनी जळली होती एक टायर प्लांट तिथं, तेव्हा मी त्यांना कॉल केला. आम्हाला माहिती होतं जळत आहे म्हणून. पोल्युशन डिपार्टमेंटला कॉल केला तर कॉल लागत नाही आणि कॉल लागला तरी उचलत नाही. आणि तिथले जे व्यक्ती आहेत ना, अधिकारी आपल्या क्षेत्रातले, ते लक्ष देत नाही अजिबात. त्यांना मागे मी स्वतः भेटून म्हटलं होतं की या कंपनीबद्दल, आपल्या MMP कंपनीबद्दल बोललो, टायर कंपनीबद्दल बोललो, पण त्यांनी कोणतंही लक्ष नाही केलं. आता नवीन दोन टायर कंपनी बनल्या आहे, एक गावामागंच आहे बिलकुल, तिथून एवढा घाण वास येतो, एवढा घाण वास येतो की ज्यांचे घरं कौलाचे आहेत त्यांना ते झोपू शकत नाही, इतका गंदा वास येतो त्याच्या टायर प्लांटचा.
यातून कमीत कमी एक वर्ष अगोदर जो फर्निसवाला जो एरिया आहे ना, त्या फर्निसवाल्या एरियामध्ये नाही का, जे मागच्या साईडला नाही का एक डिश म्हणून राहते, जे का याच्यापासून बनलेली असते, ते लिकेज असल्यामुळं नाही का कमीत कमी आहे ना 1200-1300 स्क्वेअर फीटवाल्या एरियामध्ये नाही का पूर्ण मेटल पसरलं होतं. त्या सिच्युएशनमध्ये पण हे गोष्ट घडणार होती जे आज घडली ना, तर त्याच्या अगोदर त्यावेळेस आम्ही ना असं केलं होतं की प्रत्येक जागी विटा ठेवल्या होत्या, ज्या आहे ना मेटल का त्या वस्तूला नाही का ते पिघलवू नाही शकत म्हणून. तशा वेळेस आम्ही त्या याच्यावर तो उभं राहिलेलो होतो. तर तशा वेळेस तो दिवस निघून गेला. त्याच्यानंतर नाही का बॉलमिलवाला एरिया, बॉलमिलमध्ये याच्या अगोदर दोन तीन वेळा ड्राम फुटलेले आहेत, सिंगल सिंगल सिंगल. फक्त इतकं आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात नाही झालं होतं हे जे सगळं जे काही घडलं ना. आणि याच्यावर तर आम्ही ना आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनामध्ये आम्ही क्लिअर कट सांगितलं होतं की आम्हाला 1% पण सेफ्टी मिळत नाही म्हणून.
तर आम्ही जॉब करतो म्हणून आम्हाला माहीत आहे की तिथे चांगल्या गोष्टी घडतात कोणत्या आणि वाईट गोष्टी कोणत्या घडतात म्हणून सणाने. पण जेव्हा आम्ही एखाद्या ना नेत्याला जेव्हा सपोर्ट मागतो ना, त्यांच्यासमोर ना कंपनीनं हरवेळेस एकच गोष्ट बोललेली आहे की नाही बा, आम्ही आमच्याकडून सणाने जेवढं पण सेफ्टी पुरवला पाहिजे, आम्ही ते प्रत्येक गोष्टीत पुरवतो, असं त्याचं मत आहे. तर माझ्या त्यांना प्रश्न हाच आहे की जर अशाच गोष्टी होत आहे तर हे जे सगळं घडले, हे घडण्याचे कारण काय आहे बा? पण हे सगळं घडल्यानंतर पण नाही का तुम्ही त्याला आहे ना त्या त्या गोष्टीला कंट्रोल नाही करू शकत, यासाठी साधन काहीच नाही. मी एकटा हा व्यक्ती बोलणारा व्यक्ती नाही आहे. ज्या ज्या लोकांनी ते सगळे इन्सिडेंट बघितलेला आहे, धुरकड्यापासून तर प्रत्येक गोष्टीपर्यंत, धुरकड्याला ज्या हिशोबाने झटका लागला, धुरकड्यामध्ये दोन व्यक्तींच्या घरचे नाही का जे भिंतीच्या क्रॅक पडल्या, काही लोकांच्या घराच्या आहे ना भांडेसुद्धा पडले. तुम्ही जर आहे ना प्रत्येक गावामध्ये जर फिरणार ना, जे आजपर्यंत आहे सगळ्यांना माहीत होतं त्या कंपनीपासून त्रास आहे म्हणून सणानी कोणीच यावेळेस नाही. एक वाप शेख म्हणून सण जो व्यक्ती आहे, ज्यावेळेस नाही का ते कंपनीची सुरुवात केलेली होती त्यावेळेस त्यांनी बोलला होता विषय, पण कुठं ना कुठं समजून चला की आम्ही त्यांना सपोर्ट नाही केला. मी धुरकड्यात राहणारा व्यक्ती आहे, माझ्यासारखे प्रत्येक व्यक्तीने पण हेच भावना ठेवली की आपलं घर पाहायचे ना आपण बरं बा. मला असं वाटते की भावनेनं विचार करायला पाहिजे, माणुसकीनं विचार करायला पाहिजे यासाठी, कारण की त्या दिवशी जे गोष्ट घडली त्या म्हणले नाही का तीन व्यक्ती मिस होते, तीन व्यक्ती मिस असलेले एक व्यक्तीचे आई वडील नाही का रात्रभर गेटच्या बाहेर राहिले. कंपनीची इतकी सुद्धा माणुसकी नाही त्या गोष्टीमध्ये की आपल्याला कमीत कमी यायच्या यायच्या खांदे तर तुटलेला आहे बा, कमीत कमी या लोकांना उचलून त्यांनी आपण बसवायला पाहिजे, सपोर्ट द्यायला पाहिजे. कधी कधी माणूस म्हणून सपोर्ट महत्त्वाचा असतो. हे कंपनीसुद्धा हे काम नाही केलं. मीटिंगमध्ये सगळ्या गोष्टी घडल्या, सगळ्यांना माहीत आहे काय काय घडलं काय नाही घडलं म्हणून. आणि मालक जर म्हणू शकतो स्वतःच्या मुलाची तब्येत खराब असल्यामुळे मी येऊ नाही शकत बा, जर मालक असा विचार करू शकतो तर विचार करा तुम्ही की पाच लोकांचे आहे ना मुलं मरण पावले तर त्यांची भावना कोण समजून घेणार? म्हणजे ह्याच उद्देश झाला ना की एखादी मोठ्या माणसा म्हणजे मोठ्या व्यक्तीचा मुलगासुद्धा आहे ना, सीधीसी गोष्ट आहे. आज आपण हे बोलताव 60 लाख हे सगळ्या गोष्टी बोलताव आणि त्या मालकाची जो मालक आहे त्याच्या मुलांची तब्येत बिघडली तर तो करोडो रुपये लावून टाकणार, 5 नाही तो 10 करोड रुपये लावून टाकणार. तर मला असं वाटतं की तुम्ही जर स्वतःच्या मुलावरती 10 करोड रुपये लावू शकता तर एक माणुसकीच्या हिशोबाने नाही का सेफ्टीमध्ये थोडंफार इम्प्रूव्हमेंट करून त्यांनी 1-2 करोड रुपये एक्स्ट्रा खर्च करणार तर काही वेगळी गोष्ट नाही होणार. आज तुम्ही खर्च केलेच ना तुम्ही. मला असं वाटतं की ही गोष्ट नाही घडली असती जर तुम्ही थोडंफार लक्ष दिलं असतं. कंपनीचे काम कोणतं आहे की तुम्ही फक्त प्रोडक्शन फोकस करता. प्रत्येकाची भावना आम्हाला पण वाटते ना कंपनी चालायला पाहिजे, रोजगार आम्हाला मिळतो, पण आमची अशी भावना नाही आहे ना की कंपनी चालली पाहिजे ना आमचे जीव गेले पाहिजे म्हणून सण्याने. आमच्या विरोध त्या गोष्टीला नाही की कंपनी बंद झाली पाहिजे, आमच्या विरोध या गोष्टीला आहे की जे गोष्ट घडली ना ते गोष्ट कधी व्हायला नाही पाहिजे. दुसरी गोष्ट,
आणि आम्ही सेफ्टी किटची डिमांड जी केली होती त्या सेफ्टी किटच्या डिमांडमध्ये आमचं असं मत होतं की हे जे जे आगीशी खेळणारे जे मुलं आहेत त्यांना फायर रेजिस्टन्स सूट दिला पाहिजे, इथे सँड फायर ब्रिगेड असली पाहिजे, CO2 fire brigade असली पाहिजे, वॉटर फायर ब्रिगेड असली पाहिजे. कारण की इथं आग ज्वलनशील विषय असल्यामुळं इथं आग कधीही लागू शकते, याचा धोका सुरुवातीपासूनच होता. भारत देशामध्ये कुठे कुठे फर्नन्स ऑइल हा बॅन आहे, महाराष्ट्रात बॅन तर नाही, पण त्यासाठी काही नियम, काही तरतुदी दिल्या आहेत. त्या तरतुदीमध्ये सर्वात महत्त्वाची आणि काटेकोर अशी तरतूद ही आहे की जो सल्फर डायऑक्साईड जो वायू निघते तो वायू 90% कमी करता येईल असा युनिट इथे बसवणं बंधनकारक असते. आणि इथे तो युनिट नाही, पण फर्नस ऑइल खूप धूमधडाक्यानं वापरणं यांचं सुरू असते. तर ह्या अटी घेऊन आम्ही भरपूर नेत्यांकडे गेलो, जवळपास सगळ्याच नेत्यांकडे गेलो. आम्हाला पहिल्यांदा प्रतिसाद देणाऱ्या नेत्यामध्ये सुरुवातीला राजूभाऊंनी प्रतिसाद दिला, त्यानंतर श्यामकुमार बर्वेजींनी थोडा प्रतिसाद दिला, त्यानंतर राजेंद्र भाऊ मुळकनं प्रतिसाद दिला. हे सगळं झाल्यावर मग आचारसंहिता आली. आचारसंहिता लागल्यामुळं आम्हाला स्ट्राईक थांबवावं लागली आणि आमच्या स्ट्राईकला अंशतः आम्ही विजयी झालो. पण नंतर जेव्हा आमच्या पूर्ण मागण्या झाल्या नाही आणि 3 अटीवर आमची मागणी थांबली होती, स्ट्राईक थांबली होती. त्या 3 अटीपैकी एक होती ओव्हर टाईमचे पैसे देण्याचे त्यांनी मान्य कबूल केले होते. त्यांनी दुसरी कामगारांना कंत्राटीमध्ये टाकण्याचे कबूल केले होते, 45 कामगारांना त्याच्यामध्ये टाकण्याचे कबूल केले होते आणि विक्टिमायझेशन करणार नाही असे कबूल केले होते. पण आम्ही आचारसंहिता संपल्यावर अजून बाकीच्या मागण्यांसाठी स्ट्राईक करणार आहोत हे त्यांना जसं माहीत झालं, त्यांनी वातावरण क्रिएट केलं की जे बोलणारे मुलं आहेत त्यांच्याशी वाद घालणं चालू केलं. वाद घालून त्यांना विक्टिमाइज करून त्यांना कंपनीतून काढले. मग दुसऱ्या वेळेस आम्ही जेव्हा स्ट्राईक केली तर स्ट्राईकमध्ये एक मुद्दा वाढवला, ज्या मुलांना काढलं आहे त्या मुलांना रिटर्न कामावर घ्या. दुसऱ्या वेळेस जेव्हा आम्ही सगळ्या नेत्यांकडे गेलो तेव्हा एकही नेत्यांना प्रतिसाद दिला नाही. यावेळेस फक्त आणि फक्त राजभाऊनी प्रतिसाद दिला आणि राजभाऊनी प्रतिसाद दिला. त्यामुळे राजभाऊनी भरपूर सारे प्रयत्न केले. आम्हाला वाटू लागलं की कुठेतरी राजभाऊचे प्रयत्न कमी पडत आहे. आम्ही दुसऱ्या नेत्याकडे धावण्याचा प्रयत्न केला, आमदारापर्यंत गेलो. आमदार साहेबांनी आम्हाला म्हटलं की कंपनी तुम्ही जे आंदोलन करता हे चुकीचं आहे आणि तुम्ही ना अवैध आंदोलन केलं आहे, इलिगल स्ट्राईक केली आहे, त्यामुळं अशा पद्धतीनं कंपन्या इथं येणार नाही आणि कंपन्या येणार नाहीत, औद्योगिकीकरण होणार नाही, म्हणून सर्वस्वी तुम्ही चुकी आहात आणि त्याच्यामुळं तुम्ही चूक असल्यामुळं मी तुमच्यासाठी काही करू शकत नाही असं त्यांनी म्हणून प्रयत्न करीन म्हणून हवेवर विषय टाकून आम्हाला तिथून सुटका केली आणि मुद्दामून त्यावर लक्ष घातलं नाही. आणि हा पूर्ण प्रकरण झाल्यावर आज ह्या सगळ्या नेत्यांना जाग येत आहे आणि आज म्हणताय का आम्ही हे केलं, आम्ही ते केलं. माझ्या मते तरी ह्या पूर्ण प्रकरणाला जबाबदार असलेल्या 3 व्यक्ती आहे. 3 व्यक्तीमध्ये सर्वप्रथम तर कंपनीचे व्यवस्थापन आणि दुसरं त्या ह्या आम्ही कामगार आयुक्तालयात जेव्हा कंप्लेंट केली होती त्या कंप्लेंटवर त्यांनी इन्स्पेक्शनसाठी एक अधिकारी पाठवला होता. त्या अधिकाऱ्यांनी सर्व व्यवस्थित असल्याचा अहवाल त्यांना पाठवला. जर त्या व्यक्तींनी जर इथं सर्व व्यवस्थित नाही असा अहवाल जर पाठवला असता तर कंपनी कदाचित त्यावेळेस थांबली असती, त्यांना त्या सेफ्टी मेजरना पार पाडावं लागलं असतं आणि कंपनी मग सुरळीत चालली असती. हा दुसरा झालं. त्यानंतर तिसरं म्हणजे आमच्या आमदारांनी जर रुलिंग आमदारांनी जर दबाव जर टाकला असता, जसं बाकीच्या जे रुलिंगमध्ये नसलेल्या लोकांनी दबाव टाकण्याचा प्रयत्न केला तसा जर दबाव टाकला असता तर कदाचित ही घटना झाली नसती आणि आमदारांच्या श्रेयानं, आमदार साहेबाच्या पुढाकारानं हा जो अपघात झाला हा अपघात टाळता आला असता.